जय श्री स्वामी समर्थ. दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीच्या जातकांसाठी परिवर्तन, नवकल्पना आणि वैयक्तिक स्वातंत्र्याचे ठरेल. शनी हा तुमचा स्वामी ग्रह असल्यामुळे शिस्त, दूरदृष्टी आणि सामाजिक जबाबदारी यावर्षी अधिक प्रभावी राहतील. वर्षाच्या सुरुवातीला काही जुन्या सवयी, नाती किंवा विचारसरणी सोडण्याची वेळ येऊ शकते. हे बदल सुरुवातीला अवघड वाटले तरी पुढे जाऊन ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. करिअरच्या दृष्टीने दोन हजार सव्वीस हे वर्ष नव्या संधी घेऊन येणारे आहे. नोकरी करणाऱ्या कुंभराशीच्या लोकांना तंत्रज्ञान, संशोधन, सामाजिक कार्य, व्यवस्थापन किंवा नाविन्यपूर्ण क्षेत्रात प्रगतीची संधी मिळू शकते. कामाचे स्वरूप बदलणे, नवीन भूमिका स्वीकारणे किंवा स्वतंत्रपणे काम करण्याचा विचार यावर्षी बळावेल. व्यवसाय करणाऱ्यांसाठी ऑनलाईन, डिजिटल किंवा वेगळ्या कल्पनांवर आधारित उपक्रम लाभदायक ठरू शकतात. मात्र निर्णय घेताना व्यावहारिक बाजू लक्षात ठेवणे आवश्यक राहील. आर्थिक बाबतीत दोन हजार सव्वीसमध्ये चढउतार जाणवतील, पण दीर्घकालीन दृष्टिकोन ठेवल्यास स्थैर्य मिळेल. उत्पन्नाचे नवे मार्ग खुले होतील, मात्र अचानक खर्च किंवा गुंतवणुकीतील विलंब ताण निर्माण करू शकतात. बचत, नियोजन आणि सुरक्षित गुंतवणूक याकडे लक्ष दिल्यास वर्षाच्या उत्तरार्धात आर्थिक परिस्थिती सुधारेल. मित्र किंवा ओळखींच्या माध्यमातून आर्थिक संधी मिळू शकतात. कौटुंबिक जीवनात दोन हजार सव्वीस हे वर्ष समजूतदारपणा आणि संयमाची गरज भासवणारे ठरेल. तुमच्या स्वतंत्र विचारांमुळे कधीकधी घरात मतभेद निर्माण होऊ शकतात, मात्र संवाद ठेवल्यास गैरसमज दूर होतील. कौटुंबिकातील एखाद्या सदस्याच्या शिक्षण, करिअर किंवा आरोग्याशी संबंधित निर्णयांमध्ये तुमचा सहभाग महत्त्वाचा राहील. प्रेम आणि वैवाहिक जीवनात दोन हजार सव्वीस हे वर्ष स्पष्टता आणि स्वातंत्र्यावर आधारित ठरेल. प्रेम संबंधात असलेल्या कुंभ राशीच्या लोकांना नात्यात मोकळीक हवी असेल. प्रामाणिक संवाद ठेवल्यास नाते टिकून राहील. विवाहासाठी इच्छुक असलेल्या जातकांसाठी थोडा विलंब संभवतो, पण योग्य निर्णय घेतल्यास दीर्घकालीन समाधान मिळेल. वैवाहिक जीवनात जोडीदाराला समजून घेणे आणि भावनिक समतोल राखणे आवश्यक राहील. आरोग्याच्या दृष्टीने दोन हजार सव्वीसमध्ये मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. तणाव, अनियमित दिनचर्या किंवा झोपेचा अभाव यामुळे थकवा जाणवू शकतो. पाय, नसा किंवा रक्ताभिसरणाशी संबंधित किरकोळ त्रास संभवतो. नियमित व्यायाम, योग, ध्यान आणि दिनचर्येत शिस्त ठेवल्यास आरोग्य सुधारेल. विद्यार्थ्यांसाठी दोन हजार सव्वीस हे वर्ष नाविन्य आणि प्रयोगांचे ठरेल. विज्ञान, तंत्रज्ञान, अभियांत्रिकी, संशोधन किंवा सामाजिक शास्त्र क्षेत्रातील विद्यार्थ्यांना विशेष प्रगतीची संधी मिळेल. पारंपरिक अभ्यासापेक्षा वेगळ्या पद्धतीने शिकल्यास यश मिळेल. सातत्य आणि एकाग्रता ठेवल्यास अपेक्षित परिणाम साधता येतील. एकूणच दोन हजार सव्वीस हे वर्ष कुंभ राशीच्या लोकांसाठी बदल स्वीकारण्याचे, स्वतःची वेगळी ओळख निर्माण करण्याचे आणि भविष्यासाठी नवे मार्ग खुल्या करणारे ठरेल. संयम, दूरदृष्टी आणि सकारात्मक विचार ठेवले तर हे वर्ष तुम्हाला वैयक्तिक आणि व्यावसायिक दोन्ही पातळ्यांवर समृद्धी देईल. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.